100 हेडलाईन्सवर. फलटणच्या महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणातला आरोपी प्रशांत बनकरला अटक. शारीरिक आणि मानसिक छळाचे बनकरवर आरोप. पुण्यातल्या मित्राच्या फार्म हाऊसमध्ये लपून बसला होता बनकर. डॉक्टर महिलेचं बनकरच्या घरी वरच्या खोलीमध्ये होतं वास्तव्य. डॉक्टर महिलेच्या हातावर कोणी सुसाईड नोट लिहिली आहे का याचा तपास व्हावा. आरोपी Prashant Bankar निर्दोष, कुटुंबियांचा दावा. आरोपींना फाशीची शिक्षा द्यायला हवी, मृत डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांची मागणी. तसंच दुसरा आरोपी गोपाल बदनेलाही अटक करण्याची मागणी. आरोपींना फाशीची शिक्षा झाल्यावरच आम्हाला न्याय मिळेल, मृत डॉक्टरच्या कुटुंबियांकडून भावना व्यक्त. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी गोपाळ बदनेचं शेवटचं लोकेशन पंढरपूर. गोपाल बदनेचा पंढरपूर आणि बीड भागात पोलिसांकडून शोध सुरू. बदने मूळचा बीड जिल्ह्यातल्या परळीचा. फलटणमधील आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरने तिला पोलिसांकडून होत असलेल्या त्रासाबद्दल तक्रार दिली होती. आरोग्य विभागातील अधिकारी डॉक्टर धुमाळ यांच्याकडे केली होती तक्रार, मात्र कारवाई न केल्यानं अधिकारी संशयाच्या भोवऱ्यात. डॉक्टर आत्महत्या प्रकरणी सातारा जिल्ह्यातील अधिकारी चौकशीसाठी नको, महिला अधिकारी चौकशीसाठी नेमा. माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना देखील सह आरोपी करा आणि महाडिक या पोलीस अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा, Ambadas Danve यांची मागणी. लाडक्या बहिणीपेक्षा सुरक्षित बहिणी योजनेची जास्त गरज. फलटणमधील डॉक्टरच्या आत्महत्येप्रकरणी Ambadas Danve यांची फडणवीसांवर टीका. गृहमंत्री म्हणून फडणवीस नापास आहेत, त्यांनी राजीनामा द्यायला हवा, दानवेंची मागणी. गृह खात्याकडे फडणवीसांचं लक्ष नाही, लक्ष फक्त राजकारणाकडे, Sanjay Raut यांचा फलटणमधील घटनेवरनं निशाणा. असंवेदनशीलपणे गृह खात्याचा कारभार सुरू, पोलीस खातं विरोधकांवर लक्ष ठेवण्यासाठी ठेवलंय, राऊतांचा हल्लाबोल. भाजपच्या महान महिला नेत्या कुठे आहेत? Sanjay Raut यांचा फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून सवाल. पोलीस महासंचालकपदी महिला असतानाही राज्यात अशा घटना घडतायत, राऊतांची टीका. पालघरमध्ये साधू मारले तेव्हा गप्प होतात, डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून भाजपवर टीका करणारे Sanjay Raut यांना नवनाथ बन यांचं प्रत्युत्तर. हे उद्धव ठाकरे यांचं नाही तर देवा भाऊ यांचं कायद्याचं राज्य, अशी ही प्रतिक्रिया. फलटणमधील उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामुळे भाजप आमदार सुरेश धस आक्रमक. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, SIT स्थापन करा आणि रुग्णालयातल्या अधिकाऱ्यांचीही चौकशी करा, सुरेश धस यांची मागणी. फलटणच्या उपजिल्हा रुग्णालयात असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांकडून पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदनेवर गंभीर आरोप. Gopal Badne महिलांची छेड काढायचा आणि तक्रार केल्यास पैसे मागायचा, रुग्णांच्या नातेवाईकांची तक्रार. फलटण येथील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येचा केंद्रीय निवासी डॉक्टरांकडून निषेध. निवासी डॉक्टरांकडून तात्काळ कारवाईची मागणी. कारवाई न केल्यास राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा. इंडियन मेडिकल डॉक्टर असोसिएशनकडूनही पोलीस उपायुक्तांना कारवाईसाठी निवेदन. मुंबई महापालिकेसाठी 150 जागांवर उमेदवार उतरवण्याचा भाजपचा प्रयत्न. शिंदेंच्या शिवसेनेला 65 ते 75 जागा द्यायला भाजप अनुकूल, सूत्रांची माहिती. राज आणि उद्धव समीकरणावर ठरणार राजकीय गणित. महायुती कितीही गर्जना करू दे, मुंबईचा महापौर ठाकरे बंधूंचाच होणार. कोणत्याही पाठिंब्याशिवाय फोडाफोडी न करता महापौर ठाकरे बंधूंचा होईल, Sanjay Raut यांचं वक्तव्य. भाजपला मुंबईच्या विकासाशी, संस्कृतीशी किंवा मुंबईकरांच्या हिताशी देणं घेणं नाही, त्यांना फक्त मतांचं राजकारण आणि समाजात फूट पाडण्याची सवय, विजय वडेट्टीवारांची भाजपवर टीका. काँग्रेस नेते सचिन सावंत यांची भाजपवर टीका. मुंबईकरांनो भाजपचे मुंबई अनसेफ है म्हणत एक पोस्ट.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर. मोदींना दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी दिल्लीत आलो. महाराष्ट्राच्या विकासासंदर्भात मोदींशी चर्चा केली, शिंदेंची माहिती. ठाण्यातल्या तीनहात नाका परिसरात ठाकरेंच्या शिवसेनेकडनं महायुतीला डिवचणारे बॅनर, जिथे फायदा तिथे युती करू अशा आशयाचे बॅनर. ठाकरेंच्या शिवसेनेचे उपशहर प्रमुख तुषार रसाळ यांच्या माध्यमातून बॅनरबाजी. मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांची अध्यक्ष राज ठाकरेंनी घेतली बैठक. 1 नोव्हेंबरचा मोर्चा सत्तेसाठी नाही तर सत्यासाठी, त्यामुळे न भूतो न भविष्यती मोर्चा होईल असं नियोजन करा, राज ठाकरेंचे आदेश. नवी मुंबईतल्या सिडको जमीन घोटाळा प्रकरण आमदार रोहित पवारांनी केलेल्या आरोपांमध्ये तथ्य असल्याचं समोर. वन विभागाच्या चौकशीचा अहवाल माझाच्या हाती. बिवलकर यांनी तब्बल 1400 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं अहवालात नमूद. 5000 कोटी रुपयांच्या मलिदा गँगचे मुख्य सूत्रधार मंत्री Sanjay Shirsat यांचा राजीनामा घेऊन सरकारने उरली सुरली विश्वासार्हता रसातळाला जाण्यापासून वाचवावी. सिडको जमीन घोटाळा प्रकरणी वन विभागाने दिलेल्या तक्रारीनंतर रोहित पवारांची एक्सपोस्ट. नवी मुंबई सिडको प्रकरणावरून रोहित पवारांकडून मुख्यमंत्री फडणवीसांना आव्हान. गृह विभागावर मित्रपक्षाचा प्रचंड दबाव, नाहीतर मित्रपक्षाचाच आमदार गळाला लावण्याचा प्रयत्न. मंत्री शिरसाट यांचा राजीनामा घेऊन या प्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करावा, रोहित पवारांची मागणी. आम्ही काही केलं असेल तर चौकशी करा, सविस्तर माहिती सिडकोकडे. सिडको जमीन घोटाळ्याप्रकरणी Sanjay Shirsat यांची प्रतिक्रिया. रोहित पवारांकडून शिरसाट यांच्या राजीनाम्याची मागणी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी भाजप नेत्यांचे टोचले कान. जुन्या कार्यकर्त्यांकडे लक्ष द्या, अन्यथा जितक्या जोरात वाढले तितक्याच जोरात खाली आल्याशिवाय राहणार नाही, गडकरींचं वक्तव्य. नितीन गडकरींनी कान टोचण्याचा कार्यक्रम हाती घेतलाय, मात्र त्यांच्या कान टोचण्याचा काही फायदा होतोय का, Sanjay Raut यांचा सवाल. कर्जमाफी करणार नाही असं बोललेलो नाही, कर्जमाफी करायची की 32,000 कोटींची मदत द्यायची यावर चर्चा झाली. नांदेडमधल्या एका कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा मुद्दा उपस्थित केला, त्याला प्रत्युत्तर देताना अजित पवारांचं भाष्य. पोस्टमास्टर जनरल पदावरून नागपुरात सरकारी कार्यक्रमात महिला अधिकाऱ्यांची धुसफूस. एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला कोपरांनी धक्का देताना आणि चिमटा काढताना कॅमेऱ्यात. केंद्रीय मंत्री गडकरींसमोरच घडलेल्या सगळ्या वादाचा विषय चर्चेत. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर घोडेगाव इथे आरपीआयचं रास्ता रोको आंदोलन. सोनई इथल्या संजय वैरागर या युवकाला झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आंदोलन, तातडीच्या अटकेची मागणी. विधान पनवेलमध्ये मूळचे नेपाळचे असलेल्या दोन तरुणांच्या मृतदेहामध्ये अदलाबदल. एका परिवाराने मृतदेहाची ओळख पटवून दुसऱ्याच मृतदेहावर केले अंत्यसंस्कार. दुसऱ्या परिवाराने राहिलेला मृतदेह आपल्या नातेवाईकाचा नसल्याचं सांगितल्यावर अदलाबदल झाल्याचं समोर. कणकवलीच्या साळिस्ते येथे सापडलेला मृतदेह बंगळुरूमधल्या व्यक्तीचा असल्याची माहिती, तर दुसरीकडे तिलारी नदीत रक्ताने माखलेली कार याच व्यक्तीची असल्याचंही समोर. मात्र कार आणि मृतदेह मिळालेल्या ठिकाणात 100 किलोमीटरहून अधिकचं अंतर असल्यामुळे गूढ वाढलं. कर्नाटकात झालेल्या मारहाणीत नांदेडच्या विष्णुकांत पांचाळ या तरुणाचा मृत्यू. विष्णूचे हातपाय बांधून अंगावर चटके देऊन अमानुष मारहाण. आरोपींवर कर्नाटक संघटित गुन्हेगारी कायदा लागू करण्याची विष्णूच्या नातेवाईकांची मागणी. पबमधल्या पार्टीनंतर घरी निघालेल्या तरुण तरुणीमध्ये वाद. त्यानंतर गाडीत बसलेली तरुणी खाली उतरली आणि गाडीच्या बोनेटवर बसली. मात्र त्यानंतर तरुणांनी गाडी फरफटत नेल्यानं तरुणी खाली पडून जखमी.
विरार पूर्वेच्या शिरसाड वज्रेश्वरी मार्गावर चालत्या ट्रकला भीषण आग. ट्रक जळून खाक, शॉर्ट सर्किट झाल्यानं आग लागल्याची माहिती. संभाजीनगरच्या समृद्धी महामार्गावर मालवाहू टेम्पोला आग. आगीत संपूर्ण ट्रक जळून खाक, सुदैवाने जीवितहानी नाही. भंडारा तुमसर मार्गावरील खड्ड्यांमुळे धावती एसटी बसचं चाक निखळल्यानं अपघात. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठी दुर्घटना टळली, 20 प्रवाशांचा जीव वाचला. या घटनेमुळे महामार्गावरच्या खड्ड्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर. अमरावतीत भरधाव कारची स्कूटरवरून जाणाऱ्या दोन मुलींना धडक. कार चालकाचं नियंत्रण सुटल्यानं अपघात, एकीचा मृत्यू, दुसरी जखमी. प्रेम प्रकरणात अमरावतीच्या मोर्शीच्या उपविभागीय कृषी कार्यालयातल्या लिपिक विनोद राऊतांची हत्या. आरोपीचं नाव धनराज वानखडे. पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्यानं विनोद राऊत यांची हत्या. घरगुती वादातनं मोठ्या भावाने केली लहान भावाची हत्या. गोंदिया जिल्ह्यातल्या कोचेवाही इथली घटना. रागातून हत्या केल्याची आरोपी भावाची पोलिसांना कबुली. यवतमाळच्या वणी इथून वडगावकडे जाणाऱ्या मार्गावर युवकाची धारदार शस्त्राने वार करून हत्या. स्वप्नील राऊत असं 28 वर्षीय मृत तरुणाचं नाव. घटनेचा पोलिसांकडून अधिकचा तपास सुरू. सोलापूर शहरातनं गहाळ किंवा चोरीला गेलेले 46 लाख रुपये किमतीचे तब्बल 231 मोबाईल फोन पोलिसांनी केले हस्तगत. CEIR पोर्टलद्वारे मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास. मोबाईल मूळ मालकांना सुपूर्द. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात बिबट्याचा मुक्त संचार वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. वनविभागाने बिबट्याला जेरबंद करण्याची केली मागणी. चंद्रपूर मूल मार्गावरील केसलघाट इथे वाघिणीचा रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांवर हल्ल्याचा प्रयत्न करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर सुरू असलेल्या MMRDAच्या कारवाईला मुख्यमंत्री फडणवीसांकडून तात्पुरती स्थगिती. साधू महंत आणि स्थानिक नागरिकांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेत भूसंपादन कारवाईला केला होता विरोध. दिवाळी सुट्ट्यांमुळे पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी. दर्शनाची रांग गोपाळपूरपर्यंत. विठ्ठल दर्शनासाठी लागतात 8 ते 10 तास. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे तुळजाभवानी मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी. तुळजाभवानी मंदिरातील महाद्वार भाविकांसाठी बंद केलं असून शनिवार रविवारी घाटशीळ मार्गे दर्शन घेता येणार. कौलापूरमधील स्वराज्य दौलत दुर्गनाथ प्रतिष्ठानने साकारली सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती. त्यासाठी टाकाऊपासून टिकाऊ संकल्पनेचा वापर. छत्रपती संभाजीनगर ते वाशिम दरम्यानच्या एसटी प्रवासात एक प्रवासी 60,000 रोख, लॅपटॉप आणि महत्वाची कागदपत्र असलेली बॅग विसरलेले. एसटी कंडक्टरने प्रामाणिकपणा दाखवत ही रोकड आणि लॅपटॉप असलेली बॅग संबंधित व्यक्तीला परत केल्यानं कौतुकाचा वर्षाव. पश्चिम रेल्वे मार्गावर आज रात्रकालीन ब्लॉक. वसई रोड ते भाईंदर स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर ब्लॉक. या कालावधीत काही लोकल रद्द राहणार. रविवारी मध्य रेल्वे मार्गावर माटुंगा ते मुलुंड दरम्यान मेगा ब्लॉक. सकाळी 11 ते दुपारी 3:45 वाजेपर्यंत अप आणि डाऊन जलद मार्गावर mega block. Trans harbour railway मार्गावरही उद्या मेगा ब्लॉक. सकाळी 11 वाजून 10 मिनिटांनी दुपारी 4 वाजून 10 मिनिटांपर्यंत ते वाशी आणि नेरूळ दरम्यान अप डाऊन मार्गावर ब्लॉक. ब्लॉक कालावधीत ट्रान्स हार्बर मार्गावर लोकल सेवा बंद राहणार.
नागपूरसाठी मध्य रेल्वेची अतिरिक्त वातानुकूलित सुपरफास्ट विशेष गाडी CSMT स्थानकावरून रात्री 12:20 गाडी नागपूरकरता रवाना होणार, तर नागपूरहून आज संध्याकाळी 6:10 विशेष गाडी मुंबईकडे येणार. वाशिम अकोला हैदराबाद राष्ट्रीय महामार्गाचं काम अपूर्ण. वाशिम शहरातील 13 पैकी 9 किलोमीटरच्या रस्त्याचं काम अतिशय संथ गतीने सुरू. अपूर्ण रस्त्यामुळे ठिकठिकाणी अपघात, वाहनधारकांची मोठी दमछाक. मुंबईसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात पुढील 2 ते 3 दिवस मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. विदर्भ, मराठवाड्यात देखील हलक्या ते मध्यम पावसाचा हवामान खात्याचा अंदाज.